आपण गुणाकार शिकलोय, गुणाकार करता येतोय पहा, पण हा जरा वेगळ्या पद्धतीचा गुणाकार आपण शिकणार आहोत. याला म्हणायचं लॅटिस पद्धतीचा गुणाकार. कोणता?
लॅटिस पद्धतीचा.
लॅटिस पद्धतीचा. येतोय तुम्हाला?
नाही.
येतोय का?
नाही.
नाही. पण पहा आता खूप सोपा. आता सदोतीस गुणिले चार, मी एक उदाहरण, गुण्य हा आहे गुणक. आता लक्ष द्यायचं, काहीतरी खाली चौकट टाकलेल्या दिसतायत तुम्हाला. मग लॅटिस पद्धतीमध्ये बरेच जण याला चौकट पद्धतीचा गुणाकार सुद्धा म्हणतात. मग आता कसं करायचं बघा, आपल्याला स्थानिक किंमत माहिती. मला सांगा या सातची स्थानिक किंमत किती आहे? सात. आणि या तीनची स्थानिक किंमत किती आहे?
तीस.
तीस. बरोबर आहे. आता बघा, पहिल्या चौकटीमध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. पहिला जो गुण्य आहे तो आडव्या चौकटीमध्ये त्याची स्थानिक किंमत एका एका अंकाची लिहायची. या सातची स्थानिक किंमत सात इथे लिहायची, तीनची स्थानिक किंमत दुसऱ्या चौकटीत लिहायची. कळालंय? इथं एकच गुणक आहे म्हणून इथं उभा एकच चौकट आहे.
चार.
चार. संपलं. इथपर्यंतची मांडणी आली की आपला गुणाकार सोपा. आता काय करूयात, हे चिन्ह कशाचं आहे?
गुणाकार.
गुणाकाराचं. चार गुणिले शून्य, हे शून्य काय करायचं, जशाल तसं आधी मांडून घ्यायचं आणि मग चारने तीन ला गुणायचं. चार त्रिक
बारा.
झाला गुणाकार. चार गुणिले सात किंवा सात गुणिले चार, चार सत
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. संपला. आता या वरच्या रकाना आणि खालचा उभा रकाना सोडून जे काही अंक असतील त्या यांची बेरीज करायची. एकशे वीस अधिक अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
बघूया त्याची बेरीज. शून्यामध्ये आठ मिळवले की आठ, दोनामध्ये दोन मिळवले की चार आणि एकला एक.
आठ. चार.
आपला गुणाकार किती आला?
एकशे अठ्ठेचाळीस.
म्हणजे याचं उत्तर आहे एकशे अठ्ठेचाळीस. या गुण्यमधील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत अगोदर सांगा मला. सहाची किंमत सहा, पाचची स्थानिक किंमत पन्नास.
सहा. पन्नास.
मग आता इथे किती लिहू बरं मी?
सहा.
आणि इथे पन्नास.
पन्नास.
छान. आणि उभ्या चौकटीमध्ये तीन.
तीन.
आता परत मला सांगा, तीन गुणिले पन्नास म्हणजे अगोदर काय लिहून घ्यायचा?
शून्य.
शून्य. छान. आणि तीन गुणिले पाच किंवा पाच त्रिक
पंधरा.
आणि तीन गुणिले सहा, सहा त्रिक
अठरा.
अठरा. आता कशाची बेरीज करायची सांगा? लिहून घ्यायचे एकशे पन्नास अधिक अठरा.
अठरा.
शून्यामध्ये आठ मिळवले की किती येणार?
आठ.
आठ. पाचामध्ये एक मिळवला की सहा आणि एकाशीला एक, म्हणजे छप्पन्न गुणिले तीन याचा गुणाकार किती आला?
सहा. एक. एकशे अडुसष्ट.
छान. किती अंकी रे?
दोन.
तीन अंकी आहे. गुण्य किती अंकी आहे मला सांगा मोठ्यानं.
तीन.
तीन अंकी आहे, म्हणजे आपल्याला चार चौकटी लागतील.
तीन.
आता याची स्थानिक किंमत सांगा, याची स्थानिक किंमत मोठ्याने सांगा.
दोन. चाळीस.
आणि या दोनची स्थानिक किंमत छान, कारण दोनचं स्थान काय आहे इथं?
दोनशे. दोनशे.
शतक, म्हणून दोनशे. आणि गुणक किती आहे?
सात.
एकच अंकी सात, म्हणून आपण त्याची स्थानिक किंमत सात, म्हणजे सात गुणिले दोनशे, म्हणजे आपल्याला शून्य किती लिहून घ्यायचे आहेत?
दोन. दोन.
आणि सात गुणिले दोन सांगा, सात दुने चौदा.
चौदा. चौदा.
आता परत सात ने चाळीस ला गुणायचे, कारण इथं गुणाकार करायचा आहे आपल्याला. सात गुणिले चाळीस, एक शून्य आहे, एक लिहून घेऊ. सात चौक
अठ्ठावीस.
आणि सात गुणिले दोन
चौदा.
सांगा
एक हजार चारशे दोनशे ऐंशी चौदा.
दोनशे ऐंशी आणि चौदा. बघा, एक हजार चारशे अधिक दोनशे ऐंशी अधिक चौदा.
दोनशे ऐंशी चौदा.
मांडणी व्यवस्थित असेल तर बेरीज बरोबर येणार आहे. एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक, शतकाच्या खाली शतक, हजाराच्या नसेल तर बघा शून्य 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 चार किती?
चार.
चार. आठ आणि एक दोन आणि चार आणि एकाशीला उत्तर वाचा
नऊ. सहा. एक. एक हजार सहाशे चौऱ्याण्णव.
एक हजार सहाशे चौऱ्याण्णव गुणाकार आला.
चौऱ्याण्णव.
बदल दिसतोय. काय बदल दिसतोय? याला काय म्हणायचं? पहिल्या अंकाला, संख्येला गुण्य आणि दुसऱ्या गुणक.
गुण्य. गुण. गुणक.
हे पक्क लक्षात ठेवायचं आणि आलेल्या उत्तराला म्हणायचं गुणाकार. गुणाकारामध्ये पहिली संख्या त्याला काय म्हणायचं?
गुण्य.
इथं बघा, इथं दुसऱ्या संख्येला हा.
गुणक.
चला आता मी जरा संख्या मधील अंक वाढवलेले आहेत. आता सांगा वीस गुणिले पाच हजार. आता गुणाकार काय करा, कसा करायचा सांगा? फक्त शून्य आधी लिहून टाकायचे, एक दोन तीन आणि इथलं पण शून्य, चार, एक दोन तीन चार आणि पाच गुणिले दोन दहा.
तीन. दहा.
कप्पे थोडे मोठे करून घ्यायचे अगोदर. इथे किती शून्य आहेत? वीस गुणिले तीनशे सांगा, दोन शून्य, इथला एक, इथले दोन आणि इथला एक तीन, इथला पण धरायचा, मग तीन शून्य आधी लिहून टाकायचे आणि बेत्रिक सहा.
दोन. दोन शून्य. तीन. सहा.
इथे किती शून्य झाले दोन्ही मिळून?
दोन.
दोन.
बेदुने आणि वीस गुणिले एक वीस.
चार.
तसाच गुणाकार पाच गुणिले पाच हजार. पटापट सांगा.
तीन शून्य.
आधी तीन शून्य द्यायचे आणि पाचा पाचा चला पाच गुणिले तीनशे, आधी दोन शून्य आणि पाच त्रिक पाच गुणिले वीस, आधी एक शून्य आणि पाच गुणिले दोन दहा आणि पाच गुणिले एक आता सांगा बेरीज कशा कशाची करायची.
पंचवीस. पंधरा. दहा. पाच.
हे वरचे अंक सोडून इथला अंक सोडून एवढ्या सगळ्यांची बेरीज करायची. हे किती आहेत? एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लक्ष.
शतक हजार दशलक्ष
म्हणजे आपण एक लक्ष अगोदर लिहून घ्यायचं, बरोबर आहे.
लक्ष.
आणि त्यानंतर चारशे.
चारशे. चारशे.
बर, चला पुढे वीस.
वीस.
बर, आता परत किती येते? पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
आपण चुकू नये म्हणून काय करायचं, याच्या डाव्या बाजूला शून्य द्यायचे. बघा आपलं स्थान चुकणार नाही, बरोबर आहे. आता आपण परत लिहिणार पंचवीस हजार करायचे आहे बेरीज.
पंचवीस हजार.
त्यानंतर पंधराशे, एक हजार पाचशे, त्यानंतर शंभर आणि त्यानंतर शेवटी राहिलेला पाच.
शे शंभर. पाच. पाच.
याची आपल्याला करायची बेरीज. सांगा बरं पाच, चला सांगा दोन, पाच आणि चार नऊ आणि एक दहा, शिला शून्य हातचा एक, सहा आणि पाच अकरा, बारा तेरा, तेराला तीन हातचा आला एक, दोन आणि एक तीन आणि इथे आला एक.
पाच. दोन. दहा. तीन.
चला संख्या वाचा मोठ्यानं.
एक.
स्थान एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लक्ष, एक लक्ष तेहतीस हजार पंचवीस.
दशक शतक हजार दस हजार लक्ष तेहतीस हजार पंचवीस.
छान. आपण शिकलो आज कोणत्या पद्धतीचा गुणाकार, कोणत्या पद्धतीचा गुणाकार वाचा, लॅटिस पद्धतीचा गुणाकार किंवा चौकट पद्धतीचा गुणाकार.
लॅटर.